आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
भारतातील सर्वात मोठी प्युअर प्ले इलेक्ट्रिक वाहन कंपनी असलेल्या ओला इलेक्ट्रिकने संपूर्ण भारतात 4000 स्टोअरच्या माध्यमातून आपल्या विस्ताराची घोषणा केली. त्यामुळे तिच्या सध्याच्या नेटवर्कमध्ये चार पटींनी वाढ होणार आहे. हे EV क्षेत्राच्या जगातील काही लक्षणीय विस्तारापैकी एक असून त्यामुळे देशातील EVची उपस्थिती, सुलभता आणि वाढीला मोठी चालना मिळणार आहे. यातून ओला इलेक्ट्रिकने या क्षेत्रातील आपल्या आघाडीला आणखी बळकटी आणली आहे. सर्व्हिस सेंटरसोबत 3200 नवीन स्टोअर सुरू करून कंपनी व्यापक प्रमाणात EVचा अंगीकार करण्यास चालना देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे टियर 1 व टियर 2 शहरांच्या पलीकडे अगदी भारतभरातील जवळजवळ प्रत्येक शहर व तालुक्यापर्यंत EVचा प्रवेश होणार आहे. या विस्ताराच्या माध्यमातून ओला इलेक्ट्रिकने सेव्हिंग्सवाला स्कूटर या आपल्या अभियानात दिलेल्या वचनाची पूर्तता केलेली आहे. ओला इलेक्ट्रिकचे कोल्हापूरचे मॅनेजर विपिन नागेश म्हणाले की, आम्ही वचन दिले होते आणि आम्ही आता ते पाळले आहे. आजचा दिवस भारतातील EVच्या प्रवासातील एक मैलाचा दगड आहे, कारण आम्ही आमचे नेटवर्क प्रत्येक शहर, गाव आणि तालुक्यापर्यंत विस्तारले आहे. आमच्या सर्व्हिस सेंटरसोबत नवीन स्टोअरच्या माध्यमातून आम्ही EVची खरेदी व मालकीच्या अनुभवाला संपूर्ण नवा आयाम दिला आहे. आमच्या सेव्हिंग्सवाला स्कूटर या अभियानातून आम्ही नवीन मापदंड स्थापन केले आहेत. आम्ही आणखी वाढत असताना नाविन्यपूर्णतेच्या कक्षा रुंदावत देशाच्या प्रवासाला वेग देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या नेटवर्कच्या व्यापक विस्ताराच्या निमित्ताने ओला इलेक्ट्रिकने S1 पोर्टफोलिओवर अनेक आकर्षक ऑफर सादर केल्या असून त्या अंतर्गत 25,000 रुपयांपर्यंतचा लाभ मिळणार आहे. या ऑफर फक्त 25 डिसेंबर 2024 रोजी मिळणार आहेत. ग्राहक नवीनच उघडलेल्या आपल्या जवळच्या ओला स्टोअरमध्ये जाऊन S1 x पोर्टफोलिओवर 7,000 रुपयापर्यंत सरसकट सवलत मिळवू शकतात. याशिवाय ग्राहकांना 18,000 रुपयांपर्यंतचे लाभ मिळू शकतात. यात काही निवडक क्रेडिट कार्डच्या EMIवर 5,000 रुपये आणि मूओएसचे 6,000 रुपयांपर्यंतचा लाभ यांचा समावेश आहे. Limited edition Ola S1 Pro Sona या नेटवर्कच्या प्रचंड विस्ताराचे निमित्त साधून limited edition Ola S1 Pro Sona हे सादर करण्यात आले असून त्यात अस्सल 24 कॅरेट सोन्याचे घटक आहेत. त्यामुळे सर्वच ओला स्टोअर्समध्ये मोठी गर्दी उसळली आहे आणि ही लिमिटेड एडिशन प्रीमियम स्कूटर घरी नेण्यासाठी ग्राहक ओला सोना कॉन्टेस्ट या स्पर्धेत भाग घेत आहेत. कंपनीने अलीकडे आपल्या गिग आणि S1Z scooter श्रेणी सादर करण्याची घोषणा केली. यात ओला गिग, ओला गिग प्लस, ओला S1Z आणि S1Z यांचा समावेश आहे. या शुभारंभाची किंमत अनुक्रमे ₹39,999, ₹49,999 एक्स शोरूम, ₹59,999 एक्स शोरूम आणि 1,64,999 एक्स शोरूम आहे. स्कूटर्सच्या या नवीन श्रेणीमध्ये काढता येण्याजोग्या बॅटरीसह टिकाऊ, विश्वासार्ह, परवडणारी आणि लवचिक सोल्युशन्स आहेत. यामुळे ग्रामीण, निमशहरी आणि शहरी ग्राहकांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक वापराच्या गरजा पूर्ण होतील. गिग आणि S1Z मालिकेसाठी आगाऊ नोंदणी केवळ 499 रुपयांमध्ये खुली असून त्याचे वितरण अनुक्रमे एप्रिल आणि मे 2025मध्ये सुरू होईल. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नागेश है, मैं ओला में मैनेजर हूँ. आज 25 दिसंबर को हमारे फाउंडर मिस्टर भावेश अग्रवाल जी ने 4000 पैन इंडिया जो स्टोर्स हमारे खुल रहे हैं, उसका इनॉग्रेशन हो रहा है, जिसमें से हम सेल्स एंड सर्विस दोनों को इधर पे इन्वॉल्व कर रहे हैं. कोल्हापुर में अगर हम बात करते हैं तो ऑलरेडी हमारे पास अभी दो शोरूम्स हैं. कोल्हापुर सिटी की बात कर रहे हैं, तीन और ऐड हो रहे हैं, जिसमें से एक रंकाला है, कसबा बावड़ा है और शाहू यार्ड में है. इसके अलावा हम 4000 जो हमारा स्टोर खुल रहा है, सर्विस के साथ हर घर पे ईवी रेवोल्यूशन आ रहा है, जिसकी वजह से हर महीने हमारा 4000 का सेविंग होगा. सेविंग होने की वजह से इस गाड़ी का नाम भी हमने जो रखा है, वो सेविंग वाला स्कूटर रखा गया है, जिससे पॉकेट में ज़्यादा वजन नहीं रहेगा और कस्टमर्स का पैसा जो बचेगा, वो किसी और काम में उसको यूज़ कर सकता है. तो इस मिशन के साथ ओला इलेक्ट्रिक मार्केट में आ रहा है, ताकि हर घर में, हर इलाके में, हर सिटी में, तहसील में, टाउन में हम पहुंच सके, कोई भी हमसे अछूता ना रह पाए. Thank you, thank you so much.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.